नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या संदर्भात नुकतेच एक नोटिफिकेशन जारी केलेले आहे. तर चला मग आपण ते नोटिफिकेशन पाहूया. नोटिफिकेशन असे आहे की E-KYC प्रक्रिया राबवित असताना लाभार्थ्यांकडून पर्याय निवडत असताना संभ्रम असल्यामुळे E-KYC करताना चुका झाल्या असल्यास किंवा पती किंवा वडील हयात नसलेल्या तसेच घटस्फोटित लाभार्थ्यांची E-KYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी किंवा अद्यापही E-KYC प्रक्रिया पूर्ण केली नसल्यास त्यांच्याकरिता E-KYC करण्यासाठी दिनांक 31/12 पर्यंतची ही शेवटची संधी असेल. तरी ज्यांनी अद्यापही E-KYC प्रक्रिया पूर्ण केली नाही त्यांनी तात्काळ E-KYC प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. व्हिडिओ Informative वाटला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.